नमस्कार. आज उसाटणे या ठिकाणी भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडते. बिनजोड म्हणलं की एकच नाव आठवतं, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. मथुर या मैदानामध्ये पळताना दिसेल का? त्यानंतर मथुरच्या दावणीचाच उगवता तारा सर्जा 1001 सर्जा पळताना दिसेल का? आणि मित्रांनो, दोन टॉपच्या बिनजोड देखील जमलेल्या आहेत, त्या कोणत्या? तर मित्रांनो, आज स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर म्हणजेच आत्ता सध्या तो संतोष तोडकर यांच्या दावणीला आहे असा हा सुंदर, सुंदरची एक बिनजोड जमलेली आहे. त्यानंतर मेहरबानची देखील बिनजोड जमलेली आहे. तर कोणाविरोधात? तर मित्रांनो, सुंदर विरुद्ध वादळ अशी एक टॉपची बिनजोड जमलेली आहे. त्यानंतर मेहरबान विरुद्ध खुटारेचा सोन्या हे देखील एक टॉपची बिनजोड जमलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, मथुर पाहताना दिसेल का? तर मथुर या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. नक्कीच मथुर सज्ज आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदान गाजवायला. त्यानंतर मथुरच्या दावणीचा सर्जा 1001 सर्जा पाहताना दिसेल का? तर सर्जाची देखील एक बिनजोड जमलेली आहे. नक्कीच सर्जा आज या मैदानामध्ये पाहताना दिसेल. तर आजच्या मैदानासाठी मेहरबान, सुंदर आणि सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.